नमस्कार मित्रांनो, माझं नाव पृथ्वीराज mahalle. तर आज आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी तालुका जांभरुण या गावी आलेलो आहोत. तर आपण गेल्या वर्षी पॉईंट दिले होते यांच्याच गावामध्ये म्हणता येईल. तर चांगले सुपर हिटसुद्धा झाले. तर गेल्या वर्षापासून, गेल्या वर्षी फेब्रुवारी मार्च या दरम्यान आपण गेल्या वर्षी पॉईंट दिले होते. तर यावर्षी आपण परत यांना पॉईंट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर जवळपास 2 ते 2.5 शेत दाखवून चालेल ना? 2 ते 2.5 एकर जवळपास शेत होतं. हे शेत पूर्ण आपण फिरल्याच्या नंतर फायनली आपल्याला या शेतीमध्ये 2 पॉईंट भेटले. एक हा एक पॉईंट भेटला, याच्या एक खाली पॉईंट भेटलेला आहे. तर काही दिवसातनी खालचा पॉईंट किंवा हा पॉईंट, खालचा पॉईंट सांगितला आपण, तर खालचा पॉईंट घेणार आहे. त्या पॉईंटला किती पॉईंट लागते, काय लागते, नक्कीच भाऊ लवकरात लवकर आपले व्हिडिओ टाकतील. आणि आपण जे पाणी शोधतो तर नारळाच्या बेसवर आणि एक आपण स्वतःच्या अभ्यासातून एक यंत्र तयार केलेलं आहे मशीनसारखं, तर याच्या बेसवर आणि 3.5 फुटे मेटल रॉड या तीन याच्या सहाय्यानं आपण पॉईंट चेक करतो आणि पाणी बघत असतो. तर भाऊचं नाव वगैरे सांगतील, गाव वगैरे. अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसाठी आपण परत भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
मित्रांनो, मी पांडुरंग माणिकराव सोनटक्के, राहणार जांभरुण, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. 2 वर्षा अगोदर, 1 वर्ष झाले, पृथ्वीराज भाऊनी 2 पॉईंट दिले होते, ते सुपरहिट झालेले आहेत. तरी यावर्षी आता मी स्वतः पॉईंट घेणार आहे त्याच्या हातून. तरी हा पॉईंट झाल्याच्या नंतर मी व्हिडिओ टाकील, नंतर तुम्हाला टाकल्या जाईल सगळं. नमस्कार.
नमस्कार.